मग एक दोन शेतकऱ्यांना कोटेशन देत होतो. एका शेतकऱ्याचा आम्हाला फोन काय आलेला की बाबा थ्री फेज लाईट आहे पण त्याची मोटर सिंगल फेजची आहे, फेज अर्थिंगची, दोन एच पीची मोटर आहे. तर मी त्याला कोटेशन दिलं, म्हणजे त्याचं इनपुट व्होल्टेज चारशे चाळीस होतं, कारण दोन फेजमध्ये तिथं अर्थिंग नाही म्हटला. मी त्याला म्हटलं की तुम्ही अर्थिंग तयार करा, तर त्याचं म्हणणं आहे की ती कमी पडते आणि त्यावर मोटर चालत नाही. आणि त्याला दोनशे वीसवर म्हणजे दोनशे वीस व्होल्ट जर मोटरचं रेटिंग व्होल्टेज असेल तर त्याच्यावर चालवायचं आहे. तर साधारणतः अठरा हजार रुपयाचं मी त्याला कोटेशन दिलं आहे. म्हणजे त्याचं इनपुट व्होल्टेज चारशे चाळीस होतं आणि त्याला दोनशे वीस व्होल्टेज पाहिजेत होतं. मी त्याला साधारणतः तीन ऑप्शन दिले होते की तुम्ही चांगला अर्थिंग पीठ तयार करून अर्थिंग तयार करा, एक फेज आणि एक अर्थिंग वापरून मोटर चालवा, हा पहिला ऑप्शन. दुसरा मी जो देतोय तो ट्रान्सफॉर्मर वापरा की जेणेकरून इनपुट व्होल्टेजचं आउटपुट म्हणजे इनपुटला चारशे चाळीस द्या, आउटपुटला दोनशे वीस व्होल्ट मिळेल, मोटर व्यवस्थित चालेल. तिसरा ऑप्शन होता की मोटरचं वाइंडिंगच चेंज करून टू फेजचं टाका, पण तो थोडासा रिस्की पार्ट आहे, कारण टू फेज किती सक्सेस आहे म्हणजे हे डिपेंड आहे त्या वाइंडरवर, बऱ्याच गोष्टींवर, वायर, केबलचं गेज, डिझाईन कसं करतोय तो, ह्या सगळ्या गोष्टींवर. तर कॉस्टिंग हे ह्याचं थोडंसं जास्त जातं. परत अजून एका क शेतकऱ्याचा फोन आला होता की त्याचं ट्रान्सफॉर्मरपासून अंतर खूप लांब आहे, म्हणजे साधारणतः दहा पोल आहेत आणि तिथं अगदी त्याचं व्होल्टेज आहे हे त्यानं मला सांगितलं दोनशे चाळीस व्होल्टेज, आणि त्याला ते वाढवून तीनशे ऐंशी व्होल्टेजपर्यंत पाहिजे होतं. साडेसात एच पीची मोटर होती, पंधरा एम्पियर करंट घेते त्याची तीनशे ऐंशी व्होल्टेजला, तर त्याला इतकं व्होल्टेज वाढवायचं होतं. तर त्याचं कोटेशन हे साधारणतः पंचेचाळीस हजार रुपयेपर्यंत गेलं होतं. तर